प्राण्यांना दिला दिलासा. गडहिंग्लजमध्ये कर्मा असोसिएशनच्या ॲनिमल रेस्क्यू टीमनं अडकलेल्या डॉगची केली सुटका, अनोखी दिवाळी केली साजरी. दिवाळीचा सण सगळीकडे फटाके, रोषणाई आणि आनंदात साजरा होत असताना काही जणांनी आपल्या मानवतेची अनोखी ज्योत प्रज्वलित केली आहे. गडहिंग्लज इथं गेल्या पंधरा दिवसांपासून एका डॉगच्या तोंडात प्लॅस्टिकची बरणी अडकलेली होती. तो बिचारा ना पाणी पिऊ शकत होता, ना अन्न खाऊ शकत होता. या असहाय्य अवस्थेची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आम्रपाली जोशी यांनी ती पोस्ट कोल्हापूर येथील कर्मा असोसिएशन ॲनिमल रेस्क्यू टीमपर्यंत पोहोचवली. माहिती मिळताच प्रशांत साठे यांच्या नेतृत्वाखाली कर्मा असोसिएशन रेस्क्यू टीमनं तत्काळ गडहिंग्लजला धाव घेतली. शुभम दीक्षित, अपूर्व गाडगीळ यांच्या मदतीनं स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं डॉगची सुरक्षित सुटका करण्यात आली. या मोहिमेत वैष्णवी जवळकर आणि अमित कांबळे यांनी केलेल्या पोस्टमुळं रेस्क्यू टीमला वेळेवर माहिती मिळाली, ज्यामुळे त्या बिचाऱ्या प्राण्यांना जीव वाच बिचाऱ्या प्राण्याचा जीव वाचवणं शक्य झालं. रेस्क्यूनंतर प्रशांत साठे यांनी सांगितलं की आमच्यासाठी हीच खरी दिवाळी आहे. एका जीवाला वाचवणं हा सर्वात मोठा आनंद आहे. आमची टीम कसलाही सणवार न बघता नेहमीच रेस्क्यूसाठी सज्ज असते. कर्मा असोसिएशन ॲनिमल रेस्क्यू टीम कोल्हापूरच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की खरी दिवाळी म्हणजे एका जीवाला दिलासा देणे, हीच मानवतेची खरी ओळख आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.